युट्यूबची काहीच माहिती नसताना सुरुवातीपासून ते आता मॉनिटायझेशन पर्यंतचा हा छोटासा प्रवास. युट्यूबकडे फक्त पैसे कमवण्यासाठीच तुम्ही येत असाल तर आत्ताच थांबा, कारण मी युट्यूब जर्नीला सुरुवात झाली ती स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. हे मागच्या 1 ऑक्टोबरला मी तिथे राजगडावरती होतो. हे अल्गोरिदम असं काही काम करतं की नवीन युट्यूबरला सुरुवातीला ते पुश करत असतं. आपल्याला वाटतं व्ह्यूज येतात आहे, सबस्क्रायबर वाढतात आहे आणि अचानक आपल्या व्हिडिओजना व्ह्यूज येणं हे बंद होतं किंवा कमी होतं. असलं युट्यूब उघड, माझं चॅनल आहे, सबस्क्राईब कर, त्याचे व्हिडिओ बघत जा. आणि इथेच आपण चुकतो, कारण सध्याच्या सोशल मीडियाच्या झगमगाटामध्ये झालंय काय की युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरती व्हिडिओज टाकले, पोस्ट टाकल्या, याच्यातून प्रचंड पैसा मिळतो असं एक खूप ऐकायला मिळतं आणि इथेच ती धोक्याची घंटा आहे. यावेळी मला थ्री इडियट्स मधला आमिर खानचा एक डायलॉग आठवतो की "कामयाबी के पीछे मत दौडो, काबिल बनो, काबिल बनो, कामयाबी झक मार के पीछे आएगी." जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आजवर आपल्या चॅनलमध्ये आपण एखाद्या किल्ल्यावर किंवा एखाद्या मंदिराजवळ किंवा एखाद्या स्वराज्यातील वीराच्या समाधीस्थळी भेटत आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओचं प्रयोजन मात्र अतिशय वेगळं आहे. आपलं 15 ऑगस्टला हे चॅनल मॉनिटाईज झालं. युट्यूबची काहीच माहिती नसताना सुरुवातीपासून ते आता मॉनिटायझेशन पर्यंतचा हा छोटासा प्रवास हा तुमच्याशी मी शेअर करण्यासाठी आज इथे उभा आहे. खरं तर मला इतिहासाची आवड ही लहानपणापासूनच होती, कारण माझे वडील हे इतिहास शिक्षक होते. मी व्यवसायाने स्वतः डॉक्टर आहे, परंतु त्यामुळे इतिहासाची गोडी लागली आणि मोठं झाल्यानंतर मग भटकंतीची आवड निर्माण झाली आणि आजवर मी जवळजवळ 150च्या वरती किल्ले पाहून झालेले आहेत, तेवढी समाधी स्थळं आणि मंदिरे देखील माझी पाहून झालेली आहेत. परंतु मागच्याच वर्षी सहज फिरता फिरता काही मित्रांनी मला सहज बोलले की एवढं बोलतोस, एवढं फिरतोस, तुला इतिहासाची माहिती आहे, तर तू युट्यूब चॅनल का ट्राय करत नाही? मला युट्यूबबद्दल अजिबात काहीच माहिती नव्हती, परंतु टेक्निकल काही व्हिडिओज बघून बघून मी थोडंफार शिकायला लागलो आणि मी हे काम हाती घेतलं. सुरुवातीला काही शॉर्ट व्हिडिओ बनवले आणि नंतर नंतर माहिती घेतल्यानंतर मोठ्या व्हिडिओला थोडासा हात घातला. तर हा संपूर्ण प्रवास कसा होता हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स देईन. त्या जर तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. तसं प्रत्येक जण युट्यूबवर येणारा हा पैसे कमवण्याच्या हेतूने येतो, परंतु युट्यूबकडे फक्त पैसे कमवण्यासाठीच तुम्ही येत असाल तर आत्ताच थांबा. कारण मी असं का म्हणतोय, कारण युट्यूबवरती यशस्वी व्हायचं असेल तर माझ्या छोट्याशा प्रवासात मला सगळ्यात आलेला पहिला अनुभव म्हणजे युट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला एखाद्या गोष्टीची आवड असायला हवी, त्याचं ज्ञान असायला हवं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे वक्तृत्व कौशल्य, संभाषण कौशल्य हे नक्कीच असायला हवं. ते काही एका रात्रीत येत नाही, ते प्रयत्नाने जमून जातं. पण फक्त पैसे कमवण्याच्या दृष्टीने युट्यूबवर आला असाल तर ते मात्र चुकीचं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला एक काम करायचं आहे युट्यूबवरती चॅनल आपलं सुरू करताना की आपल्या आवडीचा विषय निवडायचा आहे की ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे, आपण त्याच्याबद्दल काही गोष्टी बोलू शकतो, अधिकारवाणीनं बोलू शकतो आणि चांगल्या संभाषण कौशल्यानं बोलू शकतो. असं असेल तर तुम्ही हे चॅनल सुरू करू शकता. चॅनल सुरू केल्यानंतर काही महत्त्वाच्या सेटिंग्ज असतात, त्या अगदी सोप्या आहेत. यूट्यूब चॅनलवरती ढिगाने व्हिडिओज आहेत की जे पाहून तुम्ही त्याच्या सेटिंग्ज वगैरे करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॉनिटायझेशन क्रायटेरिया. मलाही फार थोडंसं उशिरा समजलं होतं, कारण लोक काय करतात की आजकाल शॉर्ट्स व्हिडिओ खूप पाहिले जातात, म्हणून लोक शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला घेतात. परंतु शॉर्ट्स व्हिडिओ वरून मॉनिटायझेशन होणं हे थोडंसं कठीण आहे. त्यापेक्षा लॉंग व्हिडिओ बनवायला घ्यायचे आणि त्याच्यातून मॉनिटायझेशन होऊ शकतं. तर त्याचे क्रायटेरिया आहेत की साधारण 1000 सबस्क्रायबर तुम्हाला लागतात आणि 4000 तास असं वॉच टाइम आपल्याला हा 365 दिवसांमध्ये पूर्ण करायचा असतो. तर हे दोन्ही टार्गेट्स आपल्या मनामध्ये राहिले पाहिजेत. म्हणून लॉंग व्हिडिओ बनवणं हे अतिशय उत्तम पर्याय हा यूट्यूबवरती राहतो. मग माझ्या यूट्यूब जर्नीला सुरुवात झाली ती स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. हे मागच्या 1 ऑक्टोबरला मी तिथे राजगडावरती होतो. त्याच्यानंतर तो व्हिडिओ बनवला. बरेचसे एडिटिंग ॲप्स आपल्याला अवेलेबल आहेत, त्यातलं VN app मी एडिटिंगसाठी वापरतो आणि मग राजगड केला, पुरंदर केला, असे काही व्हिडिओ बनवत गेलो. सुरुवातीला आपल्याला व्ह्यूज येत नाहीत, आपल्याला थोडंसं निराश पण आपण होऊ शकतो, पण आपण व्हिडिओ बनवत राहायचं. त्याच्यानंतर माझा तुळापूरचा श्री संभाजी महाराजांच्या समाधीचा व्हिडिओ अचानक व्हायरल गेला आणि त्याच्या पाठोपाठ चांगा वटेश्वर जे सासवडला मंदिर आहे त्या मंदिराचाही व्हिडिओ लोकांना खूप आवडला आणि अचानक माझे मग सबस्क्रायबर वाढू लागले आणि त्याचबरोबर वॉच टाइम ही वाढू लागला. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की तुम्ही अल्गोरिदमनुसार हे यूट्यूब काम करतं. म्हणजे काय, तर तुमचं जे थंबनेल्स आहेत ते क्लिक किती लोक करतात, त्या चॅनलवरती किती वेळ राहतात, मग त्याला लाईक आणि कमेंट किती वेळा केल्या जातात, याच्यामध्ये तुमचा तो व्हिडिओ पुढे जात राहतो. त्याच्यामुळे मी इतका सुंदर व्हिडिओ बनवलाय पण ह्याला व्ह्यूज कमी आहेत, हा मी सहज बनवलाय आणि तो इतका व्हायरल गेला, हे जे लोकांची मतं येतात ते मला हळूहळू समजू लागलं की एकच गोष्ट आहे की यूट्यूबवरती तुम्हाला खाली मान घालून काम करायचंय की एक ठराविक वेळेनंतर तुमचे व्हिडिओ झाले पाहिजे. आता बरेच जण म्हणतात की दररोज एक व्हिडिओ टाकावा किंवा आठवड्यातून एक टाकावा किंवा आठवड्यातून दोन टाकावा, ही अगदी मतमतांतर आहेत. पण एक गोष्ट आहे की सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही सतत जर व्हिडिओ टाकत राहिला, कारण तुम्हाला कोणी ओळखत नसतं यूट्यूबवरती, त्याच्यामुळे जर सतत व्हिडिओ येत राहिले तर तुमचा चेहरा लोकांना माहीत होतो की बाबा ही व्यक्ती या विषयावरती व्हिडिओज बनवत असते आणि त्याचे जर व्हिडिओ आवडले तर आपले पुढचे व्हिडिओ पाहिले जातात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं ना, प्रत्येक व्हिडिओ जो आपला पुढचा येणार आहे त्याची क्वालिटी पहिल्यापेक्षा चांगली असावी. त्याच्यामुळे क्वांटिटीला फारसं महत्त्व न देता अतिशय व्हिडिओ चांगल्या क्वालिटीचे आपलं कसे बनवले जातात हे हळूहळू लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर एक मुद्दा येतो एडिटिंग बरोबर की आपल्या व्हिडिओला वापरले जाणारे म्युझिक वगैरे, तर जे म्हणतात ना की ज्याला कॉपीराईटचा क्लेम येतो, तर जे युट्यूबवरती तिथेही म्युझिकचा एक ऑप्शन आहे तुमच्या YT स्टुडिओमध्ये, त्याच्यावरचं तुम्ही म्युझिक डाउनलोड करू शकता की त्याच्यावर कुणाचाही कॉपीराईट पुढे येऊ शकत नाही. म्हणजे सांगण्याचा मुद्दा हाच आहे की सुरुवात करताना माझा जो अनुभव आहे की युट्यूबवरती आपली आवड आहे ना, तर ते व्हिडिओ टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने बनवत जायचे. नंतर नंतर फक्त एक लक्षात येतं की लॉंग व्हिडिओ जर बनवत असाल तो कमीत कमी 8 मिनिटाचा असावा. त्याच्या आधीचे व्हिडिओ असाल तर मग फारशा जाहिराती त्याच्यावरती येत नाहीत, कारण युट्यूबवरून आपल्याला येणारा हा पैसा हा जाहिरातींचा असतो.
त्याच्यामुळे आपला व्हिडिओ असताना 8 मिनिटाच्या पुढे शक्य झाल्यास 12-15 मिनिट असा बनवा. पण आपण अतिशय जेव्हा नवीन असतो, जी माझी सुरुवात झाली तेव्हा सुरुवातीला मी 5 मिनिट 7 मिनिट इथपर्यंतच व्हिडिओ होत होता. पण सरावाने या गोष्टी येत राहतात आणि आपल्या व्हिडिओची नंतर लांबी सुद्धा वाढत राहते. तर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की सातत्य हा खूप मोठा पॉइंट आहे की जो युट्यूबवरती तुम्हाला पुढे घेऊन जातो. चॅनलची सुरुवात होते, व्हिडिओज बनवले जातात आणि इथे आता मुख्य मुद्दा येतो की हे अल्गोरिदम असं काही काम करतं की नवीन युट्यूबरला सुरुवातीला ते पुश करत असतं. आपल्याला वाटतं व्ह्यूज येतात आहे, सबस्क्रायबर वाढतात आहे आणि अचानक आपल्या व्हिडिओजना व्ह्यूज येणं हे बंद होतं किंवा कमी होतं. असलेले सबस्क्रायबर वगैरे तेही काही कमी जास्त व्हायला लागतात आणि आपल्याला टेन्शन येतं, मग निराशा येते. आपण म्हणतो की बाबा हे कशासाठी मी करतोय, एवढे प्रयत्न करतोय, लोकांना माझे एवढे छान छान व्हिडिओ येतात तरी ते आवडत नाहीयेत, लाईक्स नाही आहेत, कमेंट्स नाही आहेत. तर ही तुमच्या कसोटीचा काळ आहे, तर इथे संयम राखणं गरजेचं आहे. आणि या कन्फ्युजनमध्ये आणखी भर टाकतात ते युट्यूबवरील काही व्हिडिओ की काही जण सेटिंगमध्ये चेंज करा आणि एवढे सबस्क्रायबर मिळवा, सेटिंगमध्ये चेंज करा, एवढे व्ह्यूज मिळवा, एवढे पैसे द्या मग सबस्क्रायबर मिळतील. असल्या कुठल्याही गोष्टीला, असल्या कुठल्याही व्हिडिओला तुम्ही बळी पडू नका. तुम्हाला फक्त एकच गोष्ट युट्यूबमध्ये पुढे घेऊन जाऊ शकते, तुमच्या आवडीच्या विषयामध्ये तुम्हाला फक्त व्हिडिओ छान छान बनवत राहायचा आहे, उत्कृष्ट थंबनेल बनवायचा आहे. कारण थंबनेल तुमचा जिथे क्लिक केला जातो, थंबनेल म्हणजे जे तुमचा व्हिडिओ पहिल्यांदा दिसतो त्याला थंबनेल म्हणतात. तो इतका आकर्षक असावा की लोकांना मोह झाला पाहिजे की क्लिक करून त्याच्यामध्ये काय आहे पाहण्यासाठी. त्याच्यानंतर आवडला की मग लोक लाईक करतील, त्याच्यावरती कमेंट करतील आणि मग तो व्हिडिओ अल्गोरिदममध्ये सापडेल. आपल्याला एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की आपण युट्यूबमध्ये आहोत, हे महासागरासारखं युट्यूब आहे. तुम्हाला तिथे कुणीही ओळखत नाही, तुमची ओळख तुमचा व्हिडिओ आहे. तो जर त्या युट्यूबच्या अल्गोरिदममध्ये बसला तरी दुनियाची कुठलीच ताकद तुम्हाला थांबवू शकत नाही की बाबा तुमचा व्हिडिओ हा व्हायरल होईल. त्याच्यामुळे मनाचा कणखरपणा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मीही त्या फेजमध्ये गेलेलो आहे. सुरुवातीला काही व्हिडिओ व्हायरल झाले की त्याच्यानंतर चॅनल आपलं इतकं शांत होतं की आपल्याला वाटतं की हे आपण का करतोय, हे सगळं सोडून द्यावं. आणि इथेच खरी कसोटी असते. युट्यूबमध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच लोक यशस्वी का होतात याचं कारण आहे की त्यांनी संयम राखलेला असतो आणि त्यांनी कधीही सातत्य हे सोडलेलं नसतं. म्हणजे तुम्ही आजारी असाल, काही असाल, त्याच्यासाठी तुमच्या कम्युनिटी पोस्टवरती पोस्ट टाकून सुद्धा तुम्ही सांगू शकता की माझी तब्येत ठीक नसल्यामुळे व्हिडिओ येत नाहीत. त्यामुळे ही लोकांना वाटतं की ही व्यक्ती अतिशय प्रामाणिकपणे युट्यूबवरती काम करते. त्याच्यामुळे जेव्हा कधी बरे व्हाल तेव्हा पुन्हा व्हिडिओ बनवायचे. आणि त्याच्यासाठी आणखी एक योग्य गोष्ट आहे की जेव्हा आपण युट्यूबवरती व्हिडिओ टाकणार असू, सुरुवात करू, त्याच्या आधी आपल्या हाताशी 3-4 व्हिडिओ हे एक्स्ट्रा कायम असले पाहिजेत. म्हणजे आपल्याला कधी अडचण आली तर आपण त्याच्यामध्ये ते व्हिडिओ युट्यूबवरती पोस्ट करत राहू. पुढचा अगदी कळीचा मुद्दा आहे, नीट लक्ष देऊन ऐका की जेव्हा चॅनल बनतं आपलं यूट्यूब चॅनल बनतं, मग आपण सबस्क्रायबरच्या प्रतीक्षेत असतो आणि व्ह्यूजच्या प्रतीक्षेत असतो. मग आपण काय होतं, आपल्या नातेवाईकांना भेटलो, मित्रांना भेटलो, कुठेही कुठल्या फंक्शनला भेटलो की सांगतो, यूट्यूब उघड, माझं चॅनल आहे, सबस्क्राईब कर, त्याचे व्हिडिओ बघत जा. आणि इथेच आपण चुकतो, कारण ही गोष्ट मला फार उशिरा कळाली. तुमच्या घरातले माणसंही तुमचे व्हिडिओ पुढे बघतील याची अजिबात खात्री नसते. आणि यूट्यूबचा अल्गोरिदमचा हाच तर नियम आहे की व्हिडिओ जेव्हा आपला टाकला जातो यूट्यूबवरती तेव्हा तो तुमच्या असलेल्या सबस्क्रायबरना पहिल्यांदा दाखवला जातो. जे असलेले सबस्क्रायबर आहेत ते त्यांना जर तो विषय आवडला तर ते नक्की क्लिक करतील. समजा 50 सबस्क्रायबर सुरुवातीला आहेत, त्यातल्या 40 जणांनी जर व्हिडिओ क्लिक केला आणि पाहिला तर तुमचा व्हिडिओ खूप पुढे जाईल. पण जर तुम्ही भेटेल त्याला सबस्क्राईब कर आणि माझा व्हिडिओ बघ असं म्हटलं आणि त्याला जर आवड नसेल तर तुमच्या नात्यातले शेजारचे मित्रमंडळी तो व्हिडिओ पाहणार नाही. सुरुवातीला एक दोन पाहतील पण त्याच्यानंतर ते पाहणार नाहीत, कारण त्यांना ते आवडत नाही. त्याच्यामुळे ही पहिली चूक करायची नाही. कारण काय होतं, जर 50 सबस्क्रायबर असतील, व्हिडिओ टाकला आणि फक्त 5 ते 10 जणांनी पाहिला तर तो व्हिडिओ तिथेच थांबेल, तो यूट्यूब पुढे पाठवणार नाही, कारण यूट्यूबला कळतं की या व्हिडिओमध्ये फारसं काही नाहीये. त्याच्यामुळे दिसेल त्याला सबस्क्राईब करायला सांगू नका. यूट्यूबवरती जेव्हा तुम्ही व्हिडिओ टाकता तेव्हा ते व्हिडिओ जे ऑर्गॅनिकली म्हणतो ना, नॅचरली जे पाहिले जातात तेच सबस्क्रायबर कायम तुम्हाला टिकतात, ते लाईक करतात, ते कमेंट करतात, ते तुमच्या व्हिडिओची वाट बघतात. त्याच्यामुळे लॉंग व्हिडिओ टाकल्यानंतर असणारे सबस्क्रायबर जे आहेत ते तुम्हाला बऱ्यापैकी लॉयल असतात. शॉर्ट व्हिडिओचे जे सबस्क्रायबर आहेत ते व्हिडिओ आवडल्यानंतर येतील, पण शॉर्ट व्हिडिओचे सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओ पाहतील की नाही यातही मोठी शंका आहे. त्याच्यामुळे मग मी काय उपाय त्याच्यावरती केला होता की मग दोन्ही गोष्टी का कराव्यात, कारण सबस्क्रायबर पण शॉर्ट व्हिडिओ देतं, मग आपण ते बंद करायचं का, तर नाही, तर आपण लॉंग व्हिडिओ टाकतो. मग काय होतं की एखाद्या गडाचा किल्ल्याचा असेल किंवा एखाद्या मंदिराचा लॉंग व्हिडिओ असेल तर त्याच्यातलीच काही माहिती देणारे शॉर्ट व्हिडिओज बनवायचे आणि त्या शॉर्ट व्हिडिओला एक लॉंग व्हिडिओची जाहिरात म्हणून वापरायचं. हा एक उपाय तुम्ही करू शकता की जेणेकरून आपला लॉंग व्हिडिओची रीच आणखी वाढत जाईल. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे की कुणालाही दिसेल त्याला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात सांगू नका. ते तुमचे व्हिडिओ पाहतील की नाही याची खात्री नाही. घरामध्ये इतिहासाची आवड असेल तर काही जण पाहू शकतात. आणि सोशल मीडियावरती आपण लिंक टाकतो, तिथेही तेच होतं. आपण एखाद्या ग्रुपवरती लिंक टाकतो, पण त्या ग्रुपवरती 100 जण असतील, त्यांनी नाहीच क्लिक केला तर पुन्हा एकदा निगेटिव्ह इम्प्रेशन तुमच्या व्हिडिओचं जातं आणि तुमचा व्हिडिओ स्लो डाऊन होतो. त्याच्यामुळे जे काही करायचंय चॅनलचं आपलं ते प्रामाणिकपणे करायचंय आणि सबस्क्रायबर जो ऑर्गॅनिकली येतोय तोच आपल्याला कायम साथ देणार आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं. सध्याच्या सोशल मीडियाच्या झगमगाटामध्ये झालंय काय की यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरती व्हिडिओज टाकले, पोस्ट टाकल्या, याच्यातून प्रचंड पैसा मिळतो असं एक खूप ऐकायला मिळतं आणि इथेच ती धोक्याची घंटा आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सावध करू इच्छितो की मान्य आहे की सोशल मीडियावरती यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल याच्यावरती पैसे मिळतात, परंतु त्याच्यासाठी काही लोकांनी म्हणजे काही मुलांनी, तरुण मुलांनी अक्षरशः आपले जॉब सोडलेले आहेत आणि यूट्यूबकडे किंवा इंस्टाग्रामकडे करिअर म्हणून पाहिलेलं आहे. पण याच्यामध्ये एक मोठा खूप मोठा मुद्दा हा आहे की हे मॉनिटायझेशन ज्या पॉलिसीज आहेत, एकदा चॅनल मॉनिटायझेशन झाल्यानंतरची परिस्थिती सुद्धा तेवढीच अवघड आहे, हे मात्र आपल्या लक्षात येत नाही. कारण पहिलं टार्गेट असतं की आपण मॉनिटायझेशन करू आणि नंतर काय पैसाच पैसा, असं एक लोकांचा भ्रम झालेला आहे. तर ते मला या व्हिडिओच्या माध्यमातून खोडून काढायचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही युट्यूबवरती 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाइम एवढा पूर्ण करता, तिथून पुढे मॉनिटायझेशन होतं. पण ज्या दिवशी तुमचं मॉनिटायझेशन होतं तोपर्यंत टाकलेले व्हिडिओज असतात, तर त्याचा वॉच टाइम किंवा व्ह्यूज पुढे पकडले जात नाहीत. तिथून पुढे तुम्हाला मेहनत ही चालूच ठेवायची आहे, शॉर्टच्या माध्यमातून म्हणा, लॉंग व्हिडिओच्या. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की लॉंग व्हिडिओमध्येच चांगलं यश हे युट्यूबमध्ये मिळतं. परंतु मुद्दा आपला हाच आहे की लोकांनी करिअर म्हणून युट्यूबला निवडावं का? जर करिअर म्हणून निवडायचं असेल तर तुमचा निश त्या प्रकारचा, निश म्हणजे युट्यूबचा विषय. कारण युट्यूबवरती पैसे मिळतात ते कुठल्या सब्जेक्टला मिळतात, कारण फायनान्स असेल, टेक्नॉलॉजी असेल, मोबाईलचं वगैरे असेल, तर त्या व्हिडिओजना काही कमी व्ह्यूजमध्ये जास्त पैसे मिळतात. तर ट्रॅव्हल ब्लॉग्स असतील किंवा बाकीचे ब्लॉग्स, त्याच्यामध्ये काही लोकांना 4-4 हजार व्ह्यूज नंतर एखादा डॉलर असा मिळू शकतो. त्याच्यामुळे तिथेही खूप मतमतांतर आहेत की तुम्ही युट्यूबवरती कसं येऊ शकता. म्हणून सांगण्याचा महत्वाचा मुद्दा आहे की करिअर म्हणून युट्यूबकडे जर पाहायचं असेल तर तो खूप मोठी रिस्क असू शकते, कारण हे खूप मोठं बॅटल आहे. तुम्हाला हे कॉन्स्टंटली सतत व्हिडिओ टाकत राहायचं आहे आणि सुदैवाने जर ते आवडत गेले तर एक तुम्हाला छानसा तुमचा अल्बम व्हिडिओचा बनला की मग तो लाईफ टाईमसाठी राहणार आहे. मग त्याचे व्ह्यूज आलेले, म्हणजे पहिला व्हिडिओ जो टाकलेला असेल त्याचेही व्ह्यूज तुम्हाला मग पुढे पैसे देत राहतील. त्यामुळे तुम्हाला थोडक्यात काय आहे की इथे कष्टाला शॉर्टकट नाही युट्यूबमध्ये. आणि करिअर म्हणून युट्यूब निवडायचं असेल ना तर ते खूप उशिरा निवडा, कारण हे असं सगळं सोडायचं आणि युट्यूबमध्ये यायचं, तुमच्या पदरी फक्त निराशा पडेल. आणि अशी भयानक उदाहरणं मी ऐकलेली आहेत. कारण मी तुम्हाला सावध का करतोय, कारण युट्यूबवरती ना हे व्ह्यूज मिळवण्याच्या नादामध्ये काही दादा चांगली माहिती देतात, पण काही जणांचे व्हिडिओ अक्षरशः तुम्हाला भरकटवणारे आहेत की बाबा असं करा इतके पैसे मिळतात, असं करा इतके सबस्क्रायबर मिळतात. असल्या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. फक्त आवडीच्या विषयामध्ये छान छान व्हिडिओ बनवा आणि ते लोकांना जसे आवडत जातील तसं तसं तुमचं चॅनल पुढे होत जाईल. परंतु जॉब सोडून युट्यूब चॅनल चालवणे हे खूपच मोठा धोका आहे. आणि होतं काय, हाताच्या बोटावर मोजण्याइतके लोक यशस्वी झालेले असतात आणि आपण आपल्या पुढे त्यांचे व्हिडिओज आले की आपल्याला वाटतं अरे भरपूर व्ह्यूज आहेत, हे आहे. त्याच्या दोन गोष्टी होतात. एक तर त्याच्यामुळे तुम्हाला डिप्रेशन येतं, त्याच्याशी तुम्ही स्वतःची तुलना करता आणि तिथेच चूक होते. मोठ्या युट्यूबरचा कुठलाही व्हिडिओ तुमच्या पाहण्यात आला, हे आला, तर त्याच्यामधले बारकावे लक्षात घ्या, ते कसे बोलतात, ते कसे शूट करतात, त्यांचं एडिटिंग कसं असतं, या पॉझिटिव्ह गोष्टींकडे लक्ष द्या, ना की त्यांचे व्ह्यूज एवढे आहेत मग त्यांच्या एवढ्या व्ह्यूजना त्यांना किती पैसा मिळत असेल, मग त्याचं एवढं असं घर होतं, मग त्यानं मोठं घर घेतलं, त्यानं एवढी मोठी कार घेतली, याच्याकडे पाहू नका. पॉझिटिव्ह गोष्टींकडे पहा, हे नक्कीच तुम्हाला पुढे घेऊन जाईल.
तर गेल्या 15 ऑगस्टला माझा चॅनल मॉनिटाईज झाला. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाइम ही जी अट मागच्या 365 दिवसातली असते, तर ती माझ्या चॅनलने पूर्ण केली आणि चॅनल मॉनिटाईज झाला. तिथून पुढचा प्रवास मी आधीच जाणून घेतला होता आणि तो अतिशय कडकर आहे. पण मला तुम्हाला इथे नाराज नाही करायचं आहे, पण एक स्पष्टता त्याच्यामध्ये यायला हवी की इथून पुढे जो मॉनिटायझेशन नंतरचा प्रवास आहे, पहिली गोष्ट, नवीन युट्यूब चॅनल असताना युट्यूब हे तुमचं अल्गोरिदम पुश करत असतं, व्हिडिओ दाखवत असतं. मॉनिटायझेशन झाल्यानंतरचं चित्र थोडंसं बदललेलं वाटतं. आपल्या व्हिडिओजला व्ह्यूज कमी यायला लागतात आणि व्हिडिओ फारसा पुढे पुश होत नाही. मान्य आहे, जर तो चांगल्या अल्गोरिदममध्ये बसला तर तो व्हिडिओ नक्कीच चालेल. माझा धाराव मातीचा एक व्हिडिओ मॉनिटायझेशन नंतरही चांगला चालला, पण त्याच्यानंतर म्हणावे असे व्ह्यूज नंतर येत नाही. तर हे एक जाणून राहा की नुसतं मॉनिटायझेशन केलं आणि जिंकलो असं अजिबात नाही. तो एक टप्पा आहे, तिथून पुढचा प्रवास अतिशय कठीण आहे. आता जो निश तुमचा असेल, जो विषय असेल, त्याच्यानुसार मिळतात तुम्हाला पैसे याच्यातून डॉलरमध्ये, की साधारण 4000 व्ह्यूज वगैरे आले तर एखादा डॉलर असा मिळतो. ते माझ्या ट्रॅव्हलिंगचं जे ब्लॉग्स असतात त्याच्यावरती असे पैसे मिळतात. तर साधारण $100 असे जेव्हा साठतील तेव्हा युट्यूब तुम्हाला पहिला पेमेंट देतं. तर तो खैर तो मुद्दा पुढे आहे, आपण त्याच्यावर चर्चा करतच राहू. तर आजच्या व्हिडिओचा सारांश सांगायचा झाला तर युट्यूबवरती काम करताना पराकोटीचा संयम हवा, तुम्हाला एखाद्या गोष्टीची प्रचंड आवड हवी, त्या व्हिडिओजमध्ये सातत्य हवं, लोकांना व्हिडिओ क्लिक करायला प्रवृत्त करणारे आकर्षक असे थंबनेल्स तुम्हाला बनवायला हवेत आणि महत्वाचं म्हणजे पैसा कमवायला आलोय ही मेंटॅलिटी युट्यूबवरती चालत नाही. तुम्हाला फक्त इथे सातत्याने छान छान व्हिडिओ बनवायचे आणि आपलं युट्यूब चॅनल एवढं आकर्षक करायचं की लोक प्रवृत्त झाले पाहिजेत की बाबा याचा व्हिडिओ मी कधी पाहतोय, कधी येतोय, असं लोकांना झालं पाहिजे. लोकांनी कमेंट करून विचारलं पाहिजे की दादा, बरेच दिवस तुमचा व्हिडिओ आला नाही, तरच तुम्हाला युट्यूबमध्ये यश आहे. तर ते यावेळी मला थ्री इडियट्स मधला आमिर खानचा एक डायलॉग आठवतो की कामयाबी के पीछे मत दौडो, काबिल बनो, काबिल बनो, कामयाबी झक मार के पीछे आएगी. याचा अर्थ काय की तुम्हाला तुमचं चॅनलच एवढं आकर्षक बनवायचं आहे की तुम्हाला अजिबात ओळखत नसलेले लोक हे तुमचे दिवस रात्र व्हिडिओज बघत राहतील. तर हा व्हिडिओ आपण इथे थांबूया. याच्याबद्दल तुम्हाला जर काही शंका असतील किंवा काही युट्यूब चॅनलबद्दल काही क्वेरीज असतील तर त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही मला आतापर्यंत दिलेल्या सगळ्या सहकार्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे आणि माझे व्हिडिओज असेच मन लावून बघत चला. अजून आपल्याला या शिवदौलतीतले अनेक किल्ले, अनेक प्राचीन मंदिरं आणि जे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेले वीर आहेत त्यांच्या समाध्यांनाही आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे. तर असंच भेटत राहू इतिहासाच्या वाटेवर. जय शिवराय.